गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजेच उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याप्रमाणे यंदाही दोन हजार सहा सालापासून सातत्याने मोठ्या जोशात व उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रविंद्र फाटक यांच्या हस्ते येत्या तीन ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत रघुनाथनगर येथे आयोजित करण्यात आला आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार चोवीस याचे यंदाचे हे एकोणीसावे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिले पारितोषिक एक लाख, तर बेस्ट ग्रुप डान्सद्वारे दुसरं पारितोषिक पन्नास हजार आणि बेस्ट ग्रुप डान्स तिसरे पारितोषिक पंचवीस हजार व बेस्ट ग्रुप डान्सचे चौथं पारितोषिक पंधरा हजार, बेस्ट ग्रुप डान्स दहा हजार, तर दहा उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी पाच हजार रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. बेस्ट फिमेल डान्सर व बेस्ट मेल डान्सर यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देणार असून इतर दांडिया रसिकांना विविध आकर्षक गिफ्ट व्हाउचर व अनेक बक्षिसं दिली जाणार आहेत. दररोज बेस्ट फेस फिमेल आणि मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावरती आयोजित केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचे मोफत पासेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सर्व गरबा रसिकांनी पासेस घ्यावेत आणि आवाह असं आवाहन यावेळी आयोजक संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रविंद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
दरवर्षीप्रमाणे या नवरात्री उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते आहे. सर्वप्रथम मी ठाण्याच्या सर्व गरबारसिकांना आणि नागरिकांना उद्या नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उद्या नवरात्र उत्सव सुरुवात होत असताना उद्या सकाळीच आमची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा होणार आहे. उद्या सकाळपासून या नवरात्र उत्सवाला या मंदिरातून चालू होईल. पण यंदा खास करून एकोणीस वर्ष नवरात्र उत्सव आम्ही करतोय, पण यंदा एकोणीस वर्ष असताना दुर्गा माता इथे आज येऊन बसलेली आहे आणि ती तिथेच असल्यामुळे तिची सेवा करण्याची आम्हाला मिळालेली आहे आणि ती करण्याची संधी या वर्षीपासून मिळते आहे. आणि ती करत असताना आपण सर्व ठाण्याच्या दांडिया रसिकांना, मी सर्व महाराष्ट्राच्या रसिकांना त्यांना भाग घ्यायला आपण सर्वजण याला भेट द्यावी अशी मनाची इच्छा आहे. आणि एकोणीस वर्ष करत असताना आम्ही लोक आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्र जगा देशामध्ये हा दांडिया यूट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, अदर आपल्या त्याच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये पोहोचला आहे. तसंच उद्यापासून हा दर सुरुवात झाल्यानंतर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल. यावर्षी नवीन समर्थ स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही टीम आपल्या समोर येते आहे. त्यांनी दहीहंडीमध्ये एवढा मोठा इव्हेंट केलाच आहे, आपण आपल्या माध्यमातून बघितलंच आहे. पण यावर्षी त्यांना नवरात्र उत्सव पण आम्ही दिला आहे आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण टीम त्यांची मला वाटतं नवरात्र उत्सवमध्ये या ठाणे शहराच्या मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सक्सेसफुल करतील.
सुरू झालाय. दरवर्षीपेक्षा या वर्षी निश्चितच वेगळा आगळा वेगळा असा दांडिया नऊ दिवस बघायला मिळतो. बघा आता कसा म्हणजे अं, काही वर्षी आपण जे म्हणतो ना, तर समजा तुमचा चॅनल घ्यायचा राष्ट्रीय चॅनल हा, गेल्या वर्षी समजा त्याचा बॅकग्राऊंड हिरव्या होता असं किंवा निळा, तर मध्ये चेंज करतात ना तुम्ही, पिवळा करतात. तर तसा तुमका ताना पिही निपादा सप्तरंग असते ना, त्या सप्तरंगाची झालर तुमका बघूक मिळते. आगळं वेगळं शंभर टक्के असतो ना.